श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव. देवादिदेव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या आणि महादेवांच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. आज आहे तेवीस नोव्हेंबर, वार शनिवार आणि या दिवशी आलेले आहे कालभैरव जयंती. कालभैरव जयंतीला कालाष्टमी असेही म्हणतात. या दिवशी भगवान शिवाचे उग्र रूप असलेल्या कालभैरवांची पूजाही केली जाते. शत्रू आणि धनाशी संबंधित समस्यांपासून मुक्ती मिळवण्यासाठी हा दिवस अत्यंत प्रभावी मानला जातो. की कालभैरवांची पूजा केल्याने मनुष्याला भीतीपासून मुक्ती मिळतेच, तसेच नकारात्मक शक्ती, वाईट बाधा आणि भूतबाधा यासारख्या समस्यांना कधीही त्रास होत नाही. त्यांच्यावर नेहमी कालभैरवांची कृपा राहते. कालभैरव हे दुसरे तिसरे कोणीही नसून भगवान शिवांचाच एक अवतार आहे. क्रोध, शक्ती आणि न्यायाचं प्रतीक म्हणून त्यांना ओळखले जाते. कालभैरवांना पृथ्वी, जल, अग्नि, वायू आणि आकाश या पंचमहाभूतांचा नायक म्हणून देखील गणले जाते. कालभैरव जयंतीच्या दिवशी भगवान कालभैरव म्हणून प्रकट झाले होते. एका कथेनुसार असे म्हटले जाते की जेव्हा ब्रह्मदेवाने भगवान शिवाचा हा अपमान केला होता तेव्हा शिवाच्या क्रोधातून कालभैरवांचा जन्म झाला आणि म्हणूनच या दिवशी कालभैरव जयंती साजरी केली जाते. हा दिवस अतिशय महत्त्वाचा आणि शुभ असतो. या दिवशी कालभैरवांच्या पूजेसोबतच काही उपाय जर केले तर ते खूप प्रभावी ठरत असतात आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज शनिवारी कालभैरव जयंती दिवशी आपल्याला पिंपळाच्या झाडाला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने कोणताही शत्रू त्रास, साडेसाती, संकट, विघ्न हे नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. आयुष्याचं सोनं हे झाल्याशिवायही राहणार नाही. मनातील प्रत्येक इच्छाही पूर्ण होईल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो काही उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा हा उपाय करायचा आहे. आणि अगदीच तुम्हाला शक्य असेल तर हा उपाय तुम्ही सकाळीच ब्रह्ममुहूर्तावरतीच करायचा आहे. म्हणजेच पाच वाजल्यापासून ते साडेसात वाजेपर्यंत हा उपाय करायचा आहे किंवा सायंकाळी तुम्ही पाच वाजल्यानंतर ते साडेसहा वाजेपर्यंत हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा.
ज्या वेळेमध्ये ज्यांना उपाय करणे शक्य होणार नाही अशांनी दिवसभरामध्ये कधीही केला तरीही चालेल. आता हा उपाय केल्याने कोणते फळ प्राप्त होते तर हा पहा. योगायोगाने आज शनिवार आहे आणि शनिवारच्या दिवशी ही कालभैरव जयंती आलेली आहे. यामुळे या शनिवारचे महत्त्व हे खूप अधिक पटीने वाढलेले आहे. शनिवारच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करायला विशेष असे महत्त्व दिले जाते. या पिंपळ वृक्षामध्ये सर्व देवी देवता वास करतात. असे म्हटलात की शनिवारी या झाडाची पूजा केल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो, तसेच सुख आणि सौभाग्य देखील वाढत असते. जर तुमच्या मागे काही साडेसाती असेल, तुमचे कोणतेही महत्त्वाचे काम पूर्णच होत नसेल, कोणत्याही गोष्टी तुमच्या मनासारख्या घडत नसेल, तसेच कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला आणि मेहनतीलाच यश मिळत नसेल, सतत संकटांना अडचणींना तुम्हाला सामोरे जावं लागत असेल, तसेच तुमच्या घराची प्रगती होत नसेल, घरात आलेला पैसाही टिकत नसेल, घरातल्या मुलांची प्रगती होत नसेल, मुलांच्या प्रगतीमध्ये अडथळेही येत असतील तर हा उपाय तुम्ही नक्की करा. हा उपाय केल्याने घरातील सर्व अडचणी दूर होतील, तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला नऊ दिवे घ्यायचे आहेत. जर तुमच्याकडे नऊ मातीच्या पंत्या असतील तर ते नऊ दिवे तुम्हाला घ्यायचे आहेत किंवा तुम्ही कणकेचेही दिवे घेतले तरी सुद्धा चालेल. प्रत्येक दिव्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वातच लावायची आहे. यानंतर एक लोटा जल तुम्हाला घ्यायचं आहे, त्यामध्ये शुद्ध पाण्याने पाणी भरायचं आहे. त्यानंतर एक कप घ्यायचा आहे आणि त्या कपामध्ये तुम्हाला दूध घ्यायचं आहे आणि त्या दुधामध्ये तुम्हाला एक चमचा साखरही टाकायची आहे. त्याचबरोबर पांढऱ्या रंगाचा जो काही धागा असतो तर तो तुम्हाला घ्यायचा आहे. आणि दिवे आपण घेतले होते त्या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचंच तेल घालायचं आहे. मोहरीचं तेल तुमच्याकडे नसेल तर तुमच्याकडे जे तेल आहे देवघरासाठी वापरता ते घालायचं आहे. आता त्यामध्ये चिमूटभर पिवळी किंवा काळी मोहरी तुम्हाला टाकायची आहे. या सगळ्या वस्तू तुम्हाला पिंपळ वृक्षापाशी जायचं. गेल्यानंतर सर्वप्रथम हे नऊ दिवे तिथे तुम्हाला प्रज्वलित करायचे आहेत. त्यानंतर गोड दूध जे आहे ते तुम्हाला पिंपळ वृक्षाला अर्पण करायचं आहे आणि पुन्हा एकदा शुद्ध जल जे आहे ते तुम्हाला अर्पण करायचं आहे. हळद, कुंकू, अक्षदा, फुले तुम्हाला अर्पण करायचे आहेत. जो पांढऱ्या रंगाचा धागा तुम्ही घेतला होता तर तो धागा तुम्हाला सात वेळा त्या पिंपळ वृक्षाच्या खोडाला तुम्हाला आता गुंडाळायचा आहे. जेव्हा तुम्ही हा धागा गुंडाळणार आहे त्यावेळी तुम्हाला प्रत्येक वेळी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं म्हणायचं आहे आणि मनोमन तुमची इच्छा व्यक्त करायची आहे. तुम्हाला सात वेळा हा धागा बांधायचा आहे आणि यानंतर या वृक्षाला आपल्या उजव्या हाताचा स्पर्श करून आपल्या मनात जी काही इच्छा आहे तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला या वृक्षाला प्रार्थनाही करायची आहे.
या दिवशी जो कोणी या वृक्षाची अशा पद्धतीने पूजा करेल त्या व्यक्तीला चांगलेच परिणाम बघायला मिळतील. शनी दोषापासून कायमची मुक्ती मिळेल. भगवतीमध्ये भगवान श्रीकृष्णांनी सांगितले आहे की पिंपळ वृक्ष हे सर्व वृक्षांमध्ये सर्वश्रेष्ठ असते. भगवान विष्णूंचे एकमेव रूप आहेत. जिथे भगवान विष्णू असतील तेथे लक्ष्मी असतेच. आणि भगवान श्रीकृष्णांची पिंपळाच्या झाडाखाली बसूनच जगाला गीतेने ज्ञान दिले होते. यावरूनच पिंपळ झाडाचे महत्त्व हे आपल्याला दिसून येते. आणि म्हणूनच शनिवारच्या दिवशी या झाडाची पूजा केल्याने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो आणि प्रत्येक कामात यश मिळते. तसेच ज्योतिषशास्त्रानुसार असेही म्हटले जाते की या वृक्षामध्ये देवदेवतांचे वास्तव्य असते आणि या दिवशी या झाडाची पूजा केल्याने देवी देवतांचे आशीर्वादही मिळतात. एवढेच नाही तर अक्षय पुण्यही प्राप्त होते. सर्व प्रकारचे वाईट कर्म, शत्रू, त्रास, संकट, विघ्न हे नष्ट होतात आणि व्यक्तीच्या सर्व इच्छा, मनोकामनाही पूर्ण होतात. आणि म्हणूनच आजच्या दिवशी हा उपाय आपल्याला अवश्य करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असाच देखील पुढल्या एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव. आणि कमेंट बॉक्समध्येही लिहायला विसरू नका, श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव.